कुठे गेली काही किरण? किरण आहे बे, घरात बसली की निघतच नाही पोरगी बाहेर.
का हो आत्या?
आली होय. अगं आता गॅस संपलाय तर मी म्हणलं उलतीले काटके बिटके आणशीन, सरपण आणा बाहेरून. गॅसाचं काम आता सोपं नाही राहिलं, 1000-1200 रुपये लागतात त्याला भराय. तिसशे दिवस तुम्हाला नुसता गॅस पेटवायचा आणि तिथं गॅस पाशी बसायचं. काय होईना आपल्या आहेत ना बांधा बिंदाला उली तिले काड्या पड्या सरपण आणलं तर काय बिघडन होय, पण हातपाय इकडं बाज त्यांना चुलीकडं म्हणल्यावर.
अहो पण आता गॅस आहे, पटकन होतं गॅसवर, मग रानातले काम करता येतात आत्या लवकर.
अगं
चुलीवर कवर खेळत बसायचं, मला एक तर ते नाही जाळ फुकता येत.
चुलीपेक्षा त्या गॅसपेक्षा अगं चुली चटकुनी होतंय, गपकुनी जास्त कमी जाळ घालता येतोय. हा
मग आणते मी लाकडं, मला करू लागा स्वयंपाक मग.
हा बरं लागन करू, मला जमन.
मग मी आणते लाकडं, मला काय तेव्हा.
हा पण असं असतं का अगं 1000 आणि 1200 रुपये झाले त्याला बरं आहे, काय जोक झाला काय? कशाचे पैसे वाचायचे, तुम्हाला सोपं झालं. नखरं करायला लागते आणि गन पावडर सुनं पावडर करायची, गॅस भरायचं.
आता जाते मी लाकडं आणते.
आण जा.
हे चालू झालं यांचं.
हा बोललं म्हणजे बोलल्यावर कसा यायला राग येतो, खरं सांगायला गेलं की झालं जाते मी, जाते तर जा.
संदीप ऐक, तुझं नवीन लग्न झालंय तरी मला बोलावलं का रे बायको बघायला?
हम्म. त्याला काय बघायचं बोलायचं तवा.
हं? कधी तुला की बायकोला घेऊन आमच्या घरी गलंगलन काय
अरे येईन की तेवढं काय मटण कर एखाद्या दिवशी आलोच म्हणा तुझ्या घरी.
करतो, कधी करू सांग,
अरे तू कधी पण बोलव.
कधी येणार?
आणि माझं घेऊ काय घेऊन बसला, तू लग्न झालं तर तुझी बायको 6 महिन्यानंतर बघितली तुम्ही डायरेक्ट.
6 महिना पण मी बाहेरच काढत नव्हतो ना,
हा नाही ती मी तेच म्हणलं. पण मग आता आता काय सावले ना.
बावली होती माझी. हं? आता सावली. उन्हात मी बाहेर काढत नाही कारण तिला फिल्टरची गरज असते.
बरं बरं नाही मी येईन येईन.
ती उदी असली तर लय चिकनी आणि खाली असे उन्हात गेली तर मग भंगत दिसत.
बरं बरं मी येतो घेऊन, काय अडचण नाही.
हां
जेवाय करतात का एखाद्या दिवशी.
हा जेवण करतो, मटण करतो, या दोघ.
बरं बरं हा
चल जाऊ का मी? घरची वाट बघत असते माझी आई माझी बाई.
जा.
काय बाय तर सरपणाला गेली कवाशी आणि ते कोणाटो येते का नाही सरपण घेऊन बाबा निघाले चौक काय कळाना.
आई किरण कुठे गेली?
हो आला होय का रे बाबा?
अगं तिलाच बघतोय मी, किती वाढू झालं दिसन.
अरे मग झालंय वाढूळ, पण आता तिला सरपणा नाही सांगितलं, तिकडच बसली का काही कळानाच.
संदीप यायचंय, नवीन लग्न झालंय ना, मटण बिटन केलं पाहिजे
कशाला? आणि मग काय निघत बाबा तुमचं, करा बाबा तो आपलं तुम्ही.
का? आता त्यांनी नव्हतं वय केलं मला आणि किरणला.
असं आहे वय.
मग
मग मस्त वाढू झालं गेली, जा जा बोलून बघ जा तिकडे सरपणा.
कुठे गेली सांगशील का नाही?
अरे सरपणाला गॅस संपलाय, तुला कवर सांगू रे गॅस संपलाय.
कुठं वर का खाली गेली? आपल्या कुठल्या वावलात गेली?
पाठीमाग सरपणा नाही गेली घरामाग.
तिकडे गेली.
हा हा जा.
जाऊ का मग?
काय बाय तारा ह्यांना नुसतं खायचं याड. काय म्हण, संदीप यायचं आणि त्याची बायको यायची आणि मटण करायची. येऊन जाऊन मटणाशिवाय त्यांचं थोबाडच बंद नाही.
काय कामधंदा नाही, स्वतः बसून राहिले तिथं. मला म्हणलं जा आणि सरपण चुलीवर स्वयंपाक करायचा, एवढंच करायचं आता. तर घरातल्या कामाने नको नको झाले मला. लाकडं पण येत ना, निघायचं नाव घ्या.
का वहिनी, काय मग वहिनी, काय करता?
काय नाही, सरपण काढते भाऊजी.
किती दिवस आलं काय तुमच्या?
आता काय करायचं, घरची कामं नकोत करायला.
काय वहिनी, अहो पण एवढं वाईट.
आता काय करता, मी नाही करायचं तर कुणी करायचं?
हा
आत्यांनी दिलं हाकून, म्हणल्या जा काढ सरपण, मग जायचं.
ते पण आहे, केलंय त्या काळ्या पोराबर लग्न.
आता काय माझ्या घरच्यांना नव्हती ना अक्कल, मग पदरात एवढं भारी बांधून दिले, आता काय सांगू तुम्हाला, जाऊ दे.
माझ्यासारखं बघितलं असतं तर घरात ठेवलं असतं राणीसारखं, माहिती आहे का?
आता बघा सरपण काढायचे दिवस आल्यात माझ्यावर.
तिथं आहेच.
जाऊ दे आता, हाय ते हाय, झाले लग्न म्हणल्यावर.
अजून पण काही वेळ गेलेला नाही.
अहो ते मोडू नका, मी आताच काढलंय ते.
नाही पण
कशाला कुठं ना वाढवता माझा, गप्पा मारायचे ना.
अहो, तसं पण मोडायचीच ना तुम्हाला.
मोडायची मग घरी जाऊन मोडायची, इकडं नेऊ कसं मी ते? मी काय म्हणते, तुम्हाला कुठं जायचंय का, काम आहेत का अर्जंट?
नाही, तुमच्याकडे चालतो.
बरं झालं, मला आहे ना सरपण न्यायचंय घरी, आणि एकटीला काय एवढं जाणार नाही, आणि नेमका गॅस संपलाय.
म्हणजे वहिनी आम्हाला हाताखालचंच का फार?
अहो, हाताखालचं मग आता,
आम्ही राव तुम्हाला राणी बनवायचे स्वप्न बघतोय आणि तुम्ही आम्हाला हाताखाली ठेवताय, असं असतं का?
मग आता राणी बनवायचं स्वप्न बघताय म्हणल्यावर थोडं राणीची मदत केली पाहिजे ना.
अशी माणसं लावा आपण का आम्हाला, तुम्ही हा म्हणा फक्त हो.
अहो, माणसं कधी यायची उद्या आणि परवा, मला आज सरपण लागतंय घरी.
तुम्ही आज हा म्हणलात की लगेच माणसं थोड्या वेळाने.
कशाला थोड्या वेळाने का मी सरपण काढते, तुम्ही घेऊ लागा मला.
काढा काढा.
आई गं. आह.
काय झालं?
अहो, हातात घुसलं ना ते याचं.
काय वहिनी एवढा नाजूक हात तुमचा आणि तुम्ही असं काय पण नका ना करीत जाऊ.
अहो लईच चलतंय ते.
थांबा थांबा, काढू का मी?
अहो काय ते गेले मध्ये.
थांबा मी काढतो.
अहो अहो तसं नका ना काढू भाऊजी, दुखतंय ते.
अहो थांबा वहिनी, किती नाजूक हात आहे ना तुमचा, आणि तुम्हाला एवढे असे नाजूक, तुम्ही वयात एवढे नाजूक कामं करायला तुम्हाला परवडतंय का?
अहो मग आता
अहो तुम्ही बघतोय तुमचे घरचे तुम्हाला दिवस रात्र काम करायला लावतात राव.
हा ना.
हा ना.
अहो दुखतंय.
तुम्ही चुकून आमचे आले असते आमच्या कडले पोरी, मग आम्ही वावर आमच्या बायकोला काम सुद्धा नाही करायला लावित मी. म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला, पण समजून घ्या तुम्ही, ते दिलंय.
काय केलं? आईचं काही चुकत नाही, तू जाणीच आहे.
काय?
कारण का माहिती का?
आलं येड.
दर की माझा हातात हात घे.
तुझा कुठं एवढं भारी हात आहे, घे तिकडे.
का तिचा नाजूक आहे आणि माझा कसा आहे खर बोला.
तिचा नाजूक आहे म्हणून तर धरला.
अहो
तिचा मऊ हात आणि माझं गट्ट पाहिलं.
मग अरे त्याला काय लाजायची
तुला लाज वाटते का? हा माझ्या बायको नजर ठेवून तिच्या माग माग यायचं आणि सालपणी सरपणापाशी का आलता येत?
इस्तरी मोड. काल तर म्हणजे माझं काम होतं इथं,
ती सरपण न्यायला आलती आणि तुला लाज वाटत नाही?
त्याला माझ्या घरी इथं मी आलतो इथं.
तुझं घर आहे ना, घरी जायचं, असं बायको माग यायचं नाही.
मग कोण नाही आलतोय बायको माग.
मग तुला काय होतंय काय?
काय? अहो माझ्या हातात काटा गेला, ते काढत होते.
काटा गेलता.
आणि तुला बी चान्स गावतोय ना, त्याचा हात कधी हातात येतोय का नाही?
काही कसं बोलता तुम्ही, तोंडाला येईन ते.
तोंडाला येईन ते. मी खरंच बोलतो, मी खोटं आयुष्यात बोललो नाही काय.
अहो काय खरं बोलता तुम्ही?
आणि तू जा इथून काय नाही तर माल खाची ना आता.
कशाचं काय
बघा, सांगा त्याला समजून. आणि मी म्हणलो ते म्हणा.
तो निघ चल. आणि तुला काय, चल गली तुला दाखवतो.
काय
ऐकून असं हाणायला लावतो ना आईला, असलं दाखवते हा.
काय संबंध हाणायला लावायचा? हा काय संबंध हाणायला लावायचा?
सरपण आणाय आली ना, असलं गुण दाखवते वय तू.
हा मग काय गुण दाखवलं? कशाचं उगाच काही करू नका तुम्ही.
कशाचं काय
आणि ते सरपण घेऊन या, मी नाही जाणार घेऊन.
सरपण काल सरपण ने लय नकल केलंय ने डोक्याची. जाऊ दे आता, मलाच न्यायला लागेल, कारण मला बी खायचंय ना तिथं.